नमस्कार श्रोते हो, आज आपण या व्हिडिओमध्ये वृश्चिक राशीच्या लोकांसाठी दोन हजार चोवीस चे राशीफळ, तेही लाल किताबाच्या गूढज्ञानानुसार जाणून घेणार आहोत. दोन हजार चोवीस हे वर्ष तुमच्यासाठी कसे असेल याचा अंदाजपत्रक आपण पाहणार आहोत. व्यापाऱ्यांना नफा तोटा तसेच विवाहितांच्या आयुष्यात किती प्रेम असेल, वर्षभर तुमचे आरोग्य कसे राहील, कोणती खबरदारी घेणे आवश्यक आहे, करिअर आणि शैक्षणिक क्षेत्रात यश तुमच्या जवळ असेल की दूर, दोन हजार चोवीस मध्ये तुमच्या आर्थिक परिस्थितीचा अंदाज काय असेल, कोणता रंग तुमच्यासाठी भाग्यवान असेल, तसेच कोणत्या रंगांपासून दूर राहावे, दोन हजार चोवीस मध्ये वृश्चिक राशीच्या लोकांसाठी कोणता अंक भाग्यवान असेल, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुमची राशी वृश्चिक असेल तर दोन हजार चोवीस मध्ये तुम्हाला गुरु आणि शनीची कृपा असेल, पण तुम्हाला मंगळ आणि केतूच्या वाईट प्रभावापासून दूर राहावे लागेल. संपूर्ण वर्ष चांगले जावे यासाठी तीन गोष्टी आहेत ज्या तुम्ही अजिबात करू नये. या व्यतिरिक्त आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये बरीच माहिती देणार आहोत जी तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरेल. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूयात. करिअर आणि नोकऱ्या. एक. या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये शनी तुमच्या कुंडलीच्या चौथ्या भावात राहणार आहे आणि सहाव्या आणि दहाव्या भावात राहणार आहे, ज्यामुळे करिअर आणि नोकरीमध्ये स्थिरता राहील आणि सकारात्मक परिणाम प्राप्त होतील. दोन. वर्ष सप्तम भावात गुरुचे संक्रमण देखील अनुकूल परिणाम देईल. नोकरीत बदल झाला तरी त्याचा फायदा होईल. तुमचे शत्रू तुमचे नुकसान करू शकणार नाहीत. एप्रिलमध्ये सूर्यदेव तुमच्या सहाव्या भावात प्रवेश करत असताना पदोन्नतीची शक्यता आहे. स्पर्धा परीक्षा आणि शिक्षण. एक. हे वर्ष दोन हजार चोवीस वृश्चिक राशीच्या विद्यार्थ्यांसाठी संमिश्र परिणाम देईल, कारण पाचव्या घरात राहू शिक्षणात अडथळा आणू शकतो आणि परीक्षेत चिंताग्रस्त होऊ शकतो. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये न विसरता श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. दोन हजार चोवीस हे वर्ष स्वामींच्या आशीर्वादाने नक्कीच आनंदात जाईल. दोन. राहूमुळे तुमची बुद्धिमत्ता निश्चितच तीक्ष्ण होईल. तुम्हाला फक्त तुमची स्मरणशक्ती वाढवायची आहे. जर तुम्ही हे केले तर तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर सूर्य आणि गुरुसाठी उपाय करावेत. व्यवसाय आणि नोकऱ्या. एक. शनी चतुर्थ भावात असल्याने दहाव्या भावात कार्यशील राहील, त्यामुळे व्यवसायात यश निश्चित आहे. तुम्ही बांधकाम, शिक्षण किंवा माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात काम करत असाल तर तुम्हाला फायदा होईल.
दोन. तथापि तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीत विचारपूर्वक पुढे जावे लागेल. तुमचा व्यवसाय विस्तारेल आणि तुम्हाला पूर्वीपेक्षा जास्त नफा मिळेल. तुम्हाला तुमच्या कर्मचाऱ्यांच्या आरोग्याकडेही लक्ष द्यावे लागेल. कुटुंब आणि नातेसंबंध. एक. वर्षाच्या सुरुवातीला बुध आणि शुक्र तुमच्या पहिल्या घरात असतील आणि राहू महाराज पाचव्या भावात असल्यामुळे प्रणय बाबतीत चढ उतार होऊ शकतात. जेव्हा तुमच्या पाचव्या घराचा स्वामी गुरु वर्षाच्या मध्यात सप्तम भावात असेल तेव्हा तो काळ उत्तम राहील. दोन. या वर्षी लग्नाचीही शक्यता आहे. शनी कुंभ राशीत असून चौथ्या भावात भ्रमण करत असल्याने कुटुंबात सुसंवाद राहील. आईच्या तब्येतीची मात्र काळजी घ्यावी लागेल. तुम्हाला तुमच्या मुलांची काळजी असेल. आरोग्य. एक. तुमच्या वर्षाच्या सुरुवातीला पचनसंस्थेशी संबंधित समस्या असू शकतात, कारण भगवान बृहस्पती सहाव्या भावात स्थित असेल. मीन राशीमध्ये राहूच्या उपस्थितीमुळे संसर्ग होऊ शकतो. दोन. जरी मार्चमध्ये मंगळ तिसऱ्या भावातून सहाव्या भावात प्रवेश करेल तेव्हा तुम्हाला रोगांपासून आराम मिळेल, परंतु जेव्हा मंगळ आठव्या भावात प्रवेश करेल तेव्हा तुम्हाला सावध राहण्याची गरज आहे. रक्ताशी संबंधित काही आजार असू शकतात. आर्थिक स्थिती. एक. राहू आणि केतू अनुक्रमे तुमच्या पाचव्या आणि अकराव्या घरात आहेत, त्यामुळे आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. वर्षाच्या सुरुवातीला मंगळ आणि सूर्य तुमच्या दुसऱ्या घरात राहून आर्थिक लाभही करतील. दोन. चौथ्या भावात बसलेला शनी मालमत्ता प्रदान करू शकतो. यानंतर गुरु सातव्या भावात प्रवेश करेल आणि तुमच्या अकराव्या घरात सुधारणा करेल आणि तुमची आर्थिक स्थितीही मजबूत करेल. तीन. एकूण दोन हजार चोवीस हे वर्ष तुमच्यासाठी आर्थिक दृष्टिकोनातून चांगले राहील. जर तुम्ही स्वतःच्या आणि कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घेतली आणि वाहन चालवताना काळजी घेतली तर आर्थिक नुकसानीपासून वाचू शकाल. लाल किताबाचे उपाय. एक. वाहत्या पाण्यात बार्ली टाकणे किंवा राहूचा वाईट प्रभाव टाळण्यासाठी बृहस्पतीचे उपाय करणे. दोन. शनीला अधिक शुभ होण्यासाठी वेळोवेळी सफाई कामगाराला दान करत राहणे. तीन. मंगळाचा अशुभ प्रभाव टाळण्यासाठी मंगळवारी हनुमान मंदिरात गूळ, हरभरा आणि मसूर दान करणे. चार. मंगळवारी डोळ्यात काळे सुरमा लावा आणि कडुलिंबाच्या लाकडाने दात घासावे. आता भाग्यवान क्रमांक, तारखा आणि रंग यासारखी काही विशेष माहिती जाणून घेऊयात. एक. दोन हजार चोवीस मध्ये तुमचे भाग्यवान क्रमांक सहा आणि नऊ आहेत. सहा, पंधरा, अठरा, चोवीस आणि सत्तावीस या भाग्यवान तारखा आहेत. या दिवशी विशेष काम केल्यास लाभ मिळेल. दोन. तुमचे भाग्यशाली रंग केशरी आणि पिवळे आहेत, पण निळे आणि काळा रंग टाळावेत.
तीन. तुम्ही पुढील तीन गोष्टी करू नका. पहिली, एखाद्यावर पैज लावणे, पत्नीचा अपमान करणे आणि दारू पिणे. तुम्हाला तुमच्या आरोग्याची अधिक काळजी घेणे आवश्यक आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.